गळ्यात किलोभर सोनं, ऑडी कार आणि खिशात पिस्तूल घेऊन नेहमी एंट्री करणारे पंढरीनाथ फडके अर्थात पंढरीशेठ फडके हे नाव पनवेल आणि आजूबाजूच्या परिसरात प्रत्येकांना तोंडपाठ आहे. पनवेलमध्ये बैलगाडा शर्यत म्हणजेच पंढरी शेठ असं समीकरण बनलं होतं. पण या नावासोबत अनेक वाद आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीही जोडली गेली होती. पंढरीशेठ फडके आहेत तरी कोण, का मिळाली इतकी प्रसिद्धी, हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी तसंच दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचं आज दुपारी निधन झालं. पंढरीनाथ फडके हे मूळचे पनवेल येथील विहिघर गावातील राहणारे होते. बैलगाडी शर्यतीचे ते प्रचंड शौकीन होते. पंढरीनाथ फडके हे आधी शेकाप पक्षात सक्रिय होते. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. 1986 पासून ते बैलगाडा शर्यतीचा नाद त्यांना लागला होता. बैलगाडा शर्यतीतून अमाप पैसा कमवला. बैलगाडा शर्यतीमधील सर्वात जास्त शर्यत जिंकलेला आणि सर्वात नामांकित बादल बैलही त्यांच्याकडे होता. पंढरीनाथ फडके हे पूर्वाश्रमीचे शेकापचे नेते होते. मध्यंतरी त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर त्यांनी भाजपशी हातमिळवणी केली. मात्र फडके आपली दहशत कायम ठेवून होते. अनेक प्रकरणांमुळे ते कायम चर्चेत होते. गोल्डन मॅन म्हणूनही त्यांची ओळख होती. गळ्यात सोन्याची चैन आणि हातात सोन्याचं कडं घालून ते बैलगाडा शर्यतीत नेहमी हजर होते. त्यांच्यावर पंढरीशेठ फडके विहिगरवाला बिनजोड छकडेवाला या नावानं गाणंही तयार करण्यात आलं होतं. हे गाणं चांगलंच व्हायरल देखील झालं होतं. काही वर्षांपूर्वी कल्याणमध्ये राहुल पाटील यांच्यावर गोळीबार प्रकरणात फडकेंना अटक झाली होती. काही काळ त्यांची रवानगी ही तुरुंगात देखील करण्यात आली होती. पण अलीकडेच ते जामिनावर बाहेर आले होते. जेलमधून बाहेर आल्यानंतर पंढरीनाथ फडके यांची प्रकृती खालावली होती. या परिस्थितीतही ते बैलगाडा शर्यतीत हजर राहायचे. त्यांचे समर्थक हे त्यांना अक्षरशः उचलून गाडीत बसवत होते. अखेरीस आज अल्पशा आजारानं पंढरीनाथ फडके यांना देवाज्ञा झाली. बैलगाडा शर्यतीसाठी कोर्ट आणि इतर शासकीय दरबारी फडके यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्या निधनामुळे बैलगाडा शर्यत असोसिएशनची मोठी हानी झाली असल्याची भावना देखील व्यक्त केली जाते. असेच दररोजचे trending topics पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.